एक महिना होत नाही तोच पुन्हा जामनेर तालुक्यात हादरवणारी खुनाची घटना घडल्याने समाजमन सुन्न झाले आहे. जामनेर तालुक्यातील शहापूर येथील एका विधवा महिलेचा आर्थिक कारणावरून वाद विकोपाला जाऊन महिलेच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची घटना घडली असून मद्यधुंद आरोपीस तळेगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अनैतिक संबंधातून हत्या झाल्याची चर्चा मात्र परिसरात सुरू आहे. विधवा महिला संगीता हिचा आरोपी किरण संजय कोळी उर्फ लहान्या याच्याशी अनैतिक संबंध होते. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे दहा वाजेच्या सुमारास किरण कोळी हा अतिमद्यधुंद अवस्थेत संगीताच्या घरी आला आणि त्याच्यात व मंग- संगीता यांच्यामध्ये आर्थिक कारणावरून वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात किरण याने संगीताला मारहाण करण्यास सुरुवात केली. डोक्यात घातला दगड. दरम्यान संतापात किरण कोळी याने बाजूला पडलेला मोठा दगड उचलून संगीता हिच्या डोक्यात घालत लाकडी दांडक्याने वार करून खून केला. संगीताचा खून करून मद्यधुंद अवस्थेत आरोपी किरण कोळी हा घटनास्थळावरून पसार झाला होता. घटनेची माहिती स्थानिकांनी जामनेर पोलिसांना दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जामनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी धाव घेतली. तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून आरोपीला अवघ्या काही तासात शोध घेऊन आरोपी किरण कोळी उर्फ लहान्या यास तळेगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याची परिसरात नागरिकातून चर्चा सुरू होती. चर्चांना ऊत. विधवा महिलेची हत्या नेमकी कशामुळे झाली? आर्थिक कारणावरून की अनैतिक संबंधातून की अन्य काही कारणावरून? आरोपी हा एकटाच होता की त्याच्यासोबत कोणी अजून होते? हा विषयाचा प्रश्न शहापूर आणि तळेगाव भागात चर्चेचा विषय बनला आहे. या प्रकरणी घटनेचा पोलीस शोध घेत आहेत.
थोडं गाडीपासून बाजूला व्हा सगळे.
थांब थांब किरण इथं. कोण कोण राहत तिथं?
ते राहत होते.
एकटेच?
हा, आणि तो एक तळेगावचा पोऱ्या होता.
दोघं जण का?
दोघं जण.
ते पोरगी वावरात जायला.